धनगर समाजाला ST कोट्यातील आरक्षण द्यावे आणि ST प्रमाणपत्राची अंमलबजावणी करावी अशी मागणी करत धनगर समाज बांधवांनी रास्ता रोको केला आहे. दक्षिण भारतात जाणाऱ्या मुख्य राष्ट्रीय महामार्गावर धनगर बांधवाचा आक्रोश पाहायला मिळाला. 70 वर्षापासून धनगर समाज ST प्रमाणपत्रासाठी वणवण भटकत आहे. शासनाने धनगर समाजाला आश्वासनाशिवाय काहीही दिलेलं नाही, अशी खंत आंदोलकांनी व्यक्त केली. धनगर समाजाच्या ST आरक्षणाचा विषय मार्गी लावला नाही तर मतदानाद्वारे अद्दल घडवली जाईल, असा इशारा धनगर समाजाचे नेते देशमुख यांनी माध्यमाशी बोलताना दिला आहे.
त्यांना हिंसक आंदोलन करू असं भाषणात देखील अनेकांनी व्यक्त केलेलं आहे. तुमचं काय मत आहे?
नाही, मला वाटतं की जे धनगर समाजाची ताकद आहे ते बघता मला वाटत नाही की सरकारवरती ते वेळ येईल किंवा ते तेवढं डिसिजन लेट घेतील की आम्हाला हिंसक आंदोलन करावं लागेल. ते जे आता साहेबांना सांगितलं की कालच एक गिरीश महाजन साहेबांचा जसं कॉल आला होता की लवकरात लवकर निर्णय होईल आणि मला जसं वाटतंय आपले जे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री जे आहेत राज्याचे ते कर्तव्यशील आहेत. ते आमच्या समाजाला जे अडचणी आहेत त्यांनी जाणून घेतलेले आहेत व त्याच्यावरती त्यांनी सकारात्मकच निर्णय घेतील आणि लवकरात लवकर ते निर्णय घेतील आणि हे पुढचं जे आम्हाला हिंसक जे आंदोलन आम्हाला करायचं नाही आहे ते होऊ देणार नाही असं मी त्यांच्याकडनं एक अपेक्षा बाळगतो आणि सर्व धनगर समाजांकडनं तेच एक आवाहन करतो की त्यांनी लवकरात लवकर आम्हाला जे आहे फक्त अंमलबजावणी करायची आहे आमच्या ST आरक्षणाची, ते लवकरात लवकर त्यांनी करावी, एवढंच मी त्यांच्याकडनं एक अपेक्षा व्यक्त करतो.